नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
निधी मुशर्रफ शाह की रिपोर्ट. मलकापूर, नांदुरा व खामगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध बायोडिझेल विक्री, साठवणूक व पुरवठ्याच्या प्रकरणावर समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी जिल्हाधिकारी बुलढाणा यांना तात्काळ कारवाईची मागणी करणारे निवेदन सादर केले आहे. आझाद पठाण यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे की शासन निर्णय डिझेल 2020 व परिपत्रक 2021 नुसार बायोडिझेलच्या उत्पादन, साठवणूक, वाहतूक, वितरण व विक्रीसाठी शासनमान्य परवाना आणि 14 विभागांची घेणे अनिवार्य आहे. तरीदेखील मलकापूर, नांदुरा, खामगाव परिसरातील अनेक पंप शासन मान्यतेशिवाय कार्यरत असून रासायनिक मिश्रणयुक्त बायोडिझेलची अवैध विक्री करत आहेत. अलीकडेच मलकापूर नांदुरा महामार्गावरील एका बायोडिझेल पंपावर झालेल्या दुर्दैवी अपघातात दोन मजुरांचा मृत्यू झाला, तर एक मजूर गंभीर जखमी झाला होता. या घटनेनंतर पालकमंत्री श्री मकरंद आबा पाटील यांनी सर्व अवैध बायोडिझेल पंप बंद करण्याचे आदेश दिले होते. तथापि जिल्हा पुरवठा विभागाने केवळ कागदोपत्री कारवाई दाखवून प्रत्यक्षात पंप सुरू राहू दिल्याचा गंभीर आरोप पठाण यांनी केला आहे. पठाण यांनी आपल्या निवेदनात स्पष्टपणे नमूद केले की या अवैध पंपांमुळे पर्यावरणीय प्रदूषण वाढत असून नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. तसेच शासन महसुलाचे नुकसान व बेकायदेशीर व्यापारास प्रशासकीय संरक्षण मिळत असल्याची भावना लोकांमध्ये निर्माण होत आहे. त्यांनी प्रशासनाला मागणी केली आहे की सर्व पंपांच्या परवानग्यावची तपासणी करण्यात यावी. पंपांवरील बायोडिझेल नमुने प्रयोगशाळेत तपासणीस पाठवावे. दोषी पंप मालक व संबंधित अधिकाऱ्यांवर दंडात्मक व फौजदारी कारवाई करण्यात यावी. अवैध पंप तात्काळ व कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. इशारा: जर 20 ऑक्टोबर 2025 पूर्वी ठोस व प्रत्यक्ष कारवाई करण्यात आली नाही, तर समाजवादी पार्टी नांदुरातर्फे दफडे बजाव आंदोलन तहसील कार्यालय नांदुरा येथे करण्यात येईल, असा इशारा युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी दिला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले, जिल्हा प्रशासनातील निष्क्रियता आणि भ्रष्ट कारभारामुळे बेकायदेशीर बायोडिझेल विक्री वाढली आहे.